मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. आजच्या DBT अपडेट्समध्ये आपले सरकार महा DBT मार्फत जे बेनिफिट्स मिळत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या स्कॉलरशिप्स आहेत आणि MAPS योजना असेल, ज्या शासनाच्या जेवढ्या योजना आहेत त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी येत आहेत बेनिफिट ट्रान्सफर करताना किंवा बेनिफिट ट्रान्सफर झालेले तुमच्या अकाउंटला इश्यू येत ना, इश्यू आहे, तुमचा बेनिफिट तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर होत नाहीत, असे बऱ्याच जणांनी इश्यू मेसेजेस, टेक्स्ट मेसेजसुद्धा केले आहेत, फॉरवर्ड दिलेले आहेत. Your application is approved म्हणजे तुम्ही केलेले जे DBT application असतील किंवा इतर कोणतेही ॲप्लिकेशन असतील ते ॲप्रूव्ड झालेले आहेत, but payment cannot be proceed म्हणजे पेमेंट प्रोसीड व्हायला काहीतरी इश्यू आहे. ते सगळे इश्यूज काय काय आहेत ते या ठिकाणी बघणार आहोत. त्याबद्दल याच्यापूर्वीसुद्धा व्हिडिओ बनवले आहेत. तर ITIच्या विद्यार्थ्यांनासुद्धा 6,000 ते 12,000पर्यंत त्या ठिकाणी स्कॉलरशिप आहे. अशा बऱ्याच विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या कॉलेजेस असतील त्या ठिकाणी स्कॉलरशिप आहे. तर सगळ्यामध्ये हा जो इश्यू आहे ते येत आहे. तर जाऊ डायरेक्ट त्या इश्यूकडेच आणि त्याला सॉल्व करण्यासाठी काय करावं लागणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन मिळत जाते. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनललासुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या असतात. मोबाईल टेक्स्ट मेसेजेस आज बऱ्याच मुलांनी पाठवले. तर महागव्हर्नमेंट वेबसाईटवरून your application is approved but payment cannot be proceed due to this reason, applicant Aadhaar not verified. मागे याच्यावर एक व्हिडिओ बनवला होता की तुम्ही आधार कार्ड व्हेरीफाय करून घ्या, काइंडली इग्नोर if done. तर आधार कार्ड व्हेरीफाय झाल्यानंतरच तुमची सगळी बाकीची पेमेंट प्रोसेस होणार आहे. त्याचबरोबर बँकेकडून सुद्धा काही मुलांना मेसेज आले, dear customer, your Aadhaar seeding request for account dash dash has been rejected. तर बँकेकडून सुद्धा अशा प्रकारचे जर तुमचं आधार सीडिंगचा इश्यू होत असेल तरी सुद्धा तुम्हाला जे फंडिंग आहे ते मिळणार नाही. त्यामुळे हे जे टेक्निकल इश्यूज म्हणू आपण त्याला, हे टेक्निकल इश्यू लवकरात लवकर तुमच्याकडनं सोडवणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला जो काही फंड आहे, जी काही ट्रान्सफर होणारे बेनिफिट्स आहेत ते मिळण्यासाठी अडचणी निर्माण होणार आहेत. तर लवकरात लवकर आपापले आधार सीडिंग बघण्यासाठी व्हिडिओ बनवले होते. आता शासनाच्या योजना mahadbt तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बेनिफिट्स आहेत त्या तुम्ही त्याच्यासाठी ॲप्लाय केलेला असणार आहेत. त्याचबरोबर MAPS योजना असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही अप्लाय बऱ्याच विद्यार्थ्यांनी केलेला असेल. तर सगळ्यात महत्त्वाचं तुमचं आधार लिंक ह्याच्यासाठी व्हिडिओ बनला होता, जे तुम्ही Aadhaar seeding जी प्रोसेस आहे तर याची लिंक मी तुम्हाला देतो आहे. ज्यांनी अद्यापर्यंत व्हिडिओ बघून जर आधार सीडिंग पूर्ण प्रोसेस केली नसेल तर ते करून घ्या. तर बऱ्याच मुलांना पैसे त्या त्या दिवशी पण आलेले होते, आज पण बऱ्याच मुलांना टेक्निकल इश्यू येत आहे. असे व्हिडिओ बनवले. त्याच्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता की तुम्ही आधार ई व्हेरीफाय करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अडचणी पुढे येणार नाही आहेत. तर त्याच अडचणी परत निर्माण झाल्या. त्यामुळे तुम्ही आधार, बँक सीडिंग, आधार अपडेट या गोष्टी लवकरात लवकर करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला पुढचे बेनिफिट्स मिळताना अडचणी येणार नाहीत. तर सगळ्यांना काही डाऊट्स असेल अजून तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जास्तीत जास्त कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.